कुठल्या शाळेत आहे?
Good morning.
हा, good morning.
Good morning sir, मी वेदांत देवापूर इथे वर्ग दहावा. सर, मी भगवंतराव उमदानी प्राथमिक तथा माध्यमिक आश्रमशाळा गुंडापल्ली इथून आलो आहो सर.
छान.
सर, आज आपण बघत आहोत की बऱ्याच ठिकाणी पाण्याचा अपुरा पुरवठा होत आहे, ज्यामुळे शेतीलाही पाणी उपलब्ध होत नाही. आणि आज सर दिवसांदिवस ही भूजल पातळी ही पातळी ही खाली चालली आहे. अम, आणि सर, शेती हा आपल्या देशाचा मुख्य व्यवसाय आहे आणि त्याच व्यवसायासाठी पाणी हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे सर.
बिलकुल.
आज आपल्याला पाण्याची कमतरता भाजत भासत नाही सर, म्हणून आपण मनचाहे पाणी वेस्ट करतो सर. अ, पण भविष्यात नक्कीच पाण्याची कमतरता भासेल आणि ते पण आपल्यामुळे, कारण सर आपण एक ग्लास पाणी घेतो, पितो अर्धा ग्लास, बाकीचं वेस्ट. आपली आंघोळ एका बाल्टीत होते, पण आपण दोन बाल्टी घेतो सर वेस्ट. आणि सर हा हँडवॉश स्टेशन च्या पण माध्यमातून सर बऱ्याच ठिकाणी पाणी वेस्ट जातो सर. आपण हँडवॉश स्टेशन सर बघतो सर, बऱ्याच ठिकाणी बघतो, तिथे आपण हात धुतो सर आणि तो पाणी सर असाच वाया जातो सर. तर आम्ही त्याच्यासाठी एक सर जल व्यवस्थापन हा एक प्रकल्प तयार केला आहे. हा for example handwash station आहे, इथे मी हात धुतो आहे आणि तोच हात धुतलेला वाया जाणारा पाणी वाया जाणारा पाणी बिना टाकता झाडांपर्यंत पोहोचते या प्रकारे. आणि इ- अतिरिक्त पाण्याची अजून सर इकडे हार्वेस्टिंग होते सर, वॉटर हार्वेस्टिंग. त्याच्यानंतर सर हो सर.
इथून पाणी जातोय का वर?
हे जालिंदर नगरला होती बघ.
अच्छा, म्हणजे ओलावा धरून राहतोय.
त्याच्यानंतर सर हो सर, त्याच्यानंतर तोच हात धुतलेला वाया जाणारा पाणी सर अ, एका स्टोअर करून मोटर लावून आपण तोच पाणी शेतीसाठी देऊ शकतो सर.
ते मोटार चालू करा.
हे कशाचं आहे?
मोटार मोटार तिकडे आहे सर आता कनेक्शन.
हे वॉटर फिल्टर आहे.
ते सर ते फिल्टर फिल्टर आहे सर, फिल्टर सिस्टम.
एक मिनिट, तुम्ही सांगा. हा. म्हणजे जो वाया गेलेलं पाणी आहे इथून तसा.
नाही सर, हा डायरेक्ट हा टंकीमधून येत आहे सर.
हा हा मग नंतर
अ, हा आपला फिल्टर सिस्टीम आहे सर.
फिल्टर होय, फिल्टर. हा.
म्हणजे याच टँकचं पाणी येतोय का इथं?
हो सर. हो सर, टँक मधून येत आहे सर.
म्हणजे हा फिल्टरसाठी वापरू शकतो आणि पाणी याच्यासाठी हँडवॉश पाणी.
हो, हँड वॉश स्टेशनसाठी, हा पिण्यासाठी वापरू शकतो सर.
आणि हा म्हणजे वेस्ट गेलेलं पाणी इकडे, वेस्ट झालेलं पाणी.
हो सर, Waste water management.
हा?
अशा प्रकारे या बावन्नव्या विज्ञान प्रदर्शनीमध्ये हे जे जल व्यवस्थापन मॉडेल तयार केलेले आहे, हे अतिशय शेतीसाठी उत्कृष्ट, तसाच वेस्ट वॉटर जो आहे त्याचे मॅनेजमेंट या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे केलेले आहे की ज्याकडून पाण्याचा अपव्यय होणार नाही की आणि जो वेस्टेज वॉटर आहे तो आपल्या शेतीसाठी किंवा इतर कामासाठी अत्यंत उपयोगी असणारा हा साधन निश्चितच याचा उपयोग आपल्या अ, शाश्वत भारतासाठी किंवा त- विज्ञान व तंत्रज्ञानाच्या वापरासाठी हे वापर होईल असं अपेक्षा आहे आणि या हेतूनच या ठिकाणी या मॉडेलची प्रदर्शनी केलेली आहे. धन्यवाद बेटा.
Thank you sir.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.